नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण
नमस्कार.
नमस्कार.
पुणे भागात नारुडी या गावी आलेलो आहे, आंबेगाव तालुका आहे. तर सगळ्यांना भाजीपाल्यामध्ये आपले उले सर दोघं बंधू सगळ्याला माहिती आहे, पण त्यांचा आज जो कांदा रोपाचा जो परिचय आहे, तो आज आपण त्यांच्या तोंडून ऐकणार आहे. तर कांद्यामध्ये 2019 पासून तर 21 पर्यंत SCT वैदिकनं क्रांती केलेली आहे. म्हणजे आज नगर जिल्हा झाला किंवा पुणे जिल्हा झाला, हे कांद्याचे प्रमुख पिकं घेतले जातात. तर ह्या पिकांमध्ये म्हणजे माझ्या म्हणण्यानुसार मी तुम्हाला सांगतो, अकोले तालुक्यामध्ये किमान म्हणजे 45 ते 50% शेतकऱ्यांनी आपले SCT वैदिक प्लॉट केलेले आहे. आणि इकडे ह्या भागामध्ये आज जर पाहिलं कांद्याच्या चाळी आहे तशाची, आणि कांदा जो सड असन किंवा जो मर रोग असन किंवा जो पिळ्या असन किंवा कांद्याला जो करपा येतो किंवा रोपाला जो मरीचा जो प्रादुर्भाव होतो, तर त्याच्यापासून आज हुले सरांनी कशा पद्धतीने त्याची जोपासना केली, तर त्यांचं आपण मार्गदर्शन करणार आहे. नमस्कार.
नमस्कार सर.
तुमचं नाव व पत्ता सांगा ना इथला.
माझं बाबुराव दत्तात्रय हुले, मुक्काम पोस्ट नारोडी, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
तर त्यांचे बंधू आहे आपले अनिल भाऊ, तर त्यांची 7.5 एकर शेती आहे ना?
हा, 7.5 एकर.
तर टोटल शेती हे बघतात, म्हणजे भाजीपाल्यापासून तर तुमच्या फळ पिकापर्यंत टोटल शेती हे बघतात आणि शेतकऱ्यांना स्वतः प्लॉटवरती आणून आपले पिकं दाखवतात. तर त्यांचं हे रोप आहे, तर ते रोपाचा आपण परिचय त्यांच्याकडून माहिती घेऊ. सर, तुमचं रोप किती आहे?
रोप आमचं 12 किलोचं रोप आहे आता.
12 किलोचं रोप आहे.
12 किलो.
आता 12 किलोचं रोप, रान किती आहे टोटल?
रान तरी एक अर्धा एकर आहे.
अर्धा एकर आहे. आणि किती दिवसात झालेलं रोप?
आता हे रोप तरी 3 वाराचं झाले.
3 वाराचं झाले.
23 दिवसाचं आहे.
23 दिवसात. आता आम्ही रस्त्यानं जर पाहिले, रोप सगळे असे पिवळे पडलेले.
23 दिवसात.
आता वातावरण जर पाहिलं तर एकदम धुक्याचं आणि असं खराब वातावरण, धुकं होतं.
सकाळी धुकं होतं आपल्या इथं बरं, धुकं होतं सकाळी.
आता तुम्ही याला ट्रीटमेंट काय केलेली नाही, रोप तुमचं असं का एवढं चांगलं आहे?
सुरुवातीला काय केलं आपण, कृषी अमृतमध्ये RMPH वापरलं होतं.
किती टाकलं एवढ्या कृषी अमृत RMP?
एवढ्याला याला जवळजवळ 6 गुणी टाकल्या आणि ते 6 किलो पूर्ण हे टाकलं, म्हणजे जेवढ्या गुणी तेवढ्या किलो, तेवढं तेवढं टाकलं.
हा, तेवढंच तेवढं टाकलं. आणि त्याच्यानंतर काय केलं तुम्ही नियोजन?
त्याच्यानंतर सॉईल सोडलं परत मध्ये.
सॉईल म्हणजे कशी ड्रीप यानं सोडलं, पाण्यातून सोडलं.
हा, नाही, पाण्यातून सोडलं, पाण्यातून सोडलं.
किती वेळा सॉईल सोडलं?
आता सॉईल जवळजवळ एकदा झाले, एकदा झाले.
एकदा झालंय ना?
हा,
म्हणजे आज जर रोपाचं जर परिस्थिती पाहिली तर एक सारखं रोप आपण जर पाहिलं कॅमेऱ्यात तर एक सारखं रोप आहे. आणि तुम्ही आता एक 4 वर्षापासून टेक्नॉलॉजी वापरताय. आता तुमची जमिनीची जर आपण हे पाहिली तर जमीन पहिली एवढी सफेद होती, आज जर पाहिलं तर सफेद भाग कमी झालेला आहे, म्हणजे बऱ्यापैकी सफेद भाग.
नाही, जवळजवळ तो क्षार बरेचसे कमी झाले.
आता हे ओले सर डायरेक्ट हातानं उकरताय, म्हणजे
हाताने उकरतो आम्ही जमीन, हाताने. हे पहा,
कडकपणा नाही, 12 वरती तरी पण कडकपणा नाही.
प्रॉपरली कडकपणा नाही,
हो का,
हे पहा.
म्हणजे भुसभुशीत जमीन झालेली.
भुसभुशीत जमीन झाली.
तर काय शेतकऱ्याला काय मार्गदर्शन करशाल तुम्ही रोपाबद्दल, कांद्याबद्दल, किंवा तुम्ही टोमॅटो किंग पण तुम्हाला इकडे ओळखलं जातं, कोबी तुमच्या आज 2-2.5 एकर, म्हणजे टोटली पिकांमध्ये तुम्ही SCT वैदिक वापरून असे हमखास असं उत्पन्न काढतात.
आणि
फक्त कसं आहे, विचारपूर्वक जर वापरलं, वेळेत जर वापरलं आणि जेवढं कंपनीने आपल्याला सांगितलं बा एवढ्या एवढं शेड्यूल प्रमाणे जर आपण जर गेलो तर कधीही तोटा होत नाही त्याच्यामध्ये.
वेळेत वापरलं पाहिजे. हा, तोटा होत नाही.
उलट तुम्हाला सांगतो, आता जे रासायनिकवाले आहेत त्यांच्या जवळजवळ आमच्या इकडल्या बघा वराकी आहेत त्या पूर्ण संपलेल्या आहेत.
हा, संपलेलं आहे.
आम्ही आता बघा अजून कॅरेट भरून ठेवलेले आहेत आत्ताच, म्हणजे अजून पण कॅरेट, पण तरी आमच्याला मोड नाही आले अजून.
म्हणजे आता सुद्धा कॅरेट भरले तुमचं, म्हणजे आज वर्ष झालं तरी कांदा आहे तसाच आहे.
वर्ष काय येतच तसाच आहे. हा,
आता तसं पाहायला गेलं तर लोकांचे कांदे 4, 2, 6 महिने, शेतकऱ्यांचे कांदे 14 महिन्याचा कांदा
14 महिन्याचा कांदा झाला म्हणायचं. रोप टाकल्यापासून तर आजपर्यंत 14 महिन्याचा कांदा आहे.
मग पुन्हा रोप टाकले आम्ही.
रोप टाकले बसून.
हा, रोप टाकल्यापासून तर आजपर्यंत जे काय कॅरेट दिसतात ना,
हा,
हा, म्हणजे काय तुम्हाला काय शेतकऱ्याला काय संदेश देशाल तुम्ही?
कम्प्लीट 14 महिन्याचा कांदा.
नाही कसं आहे, SCT वैदिक सारखं दुसरं आता दुसरं काहीच नाही तसं पाहिलं, काहीच राहिलं नाही.
शेतीत काही राहिलंच नाही, करायची तर SCT वैदिकच करायची,
कारण आपण जमीन जरी पाहिलं SCT वैदिक नाही तर मग करणे नाही, रासायनिक तर फार दूर झालाय.
दूर म्हणजे काय राहिलंच नाही.
आणि ते रासायनिकवाले एवढं जेवढं आपल्या कंपनी आपल्याला जेवढं सहकार्य करते तसे रासायनिक कोणी करत नाही.
हा, करत नाही, बरोबर.
ते आता लोक म्हणतात ना, करावं तर सरकारी नोकरी नाही तर करावं तर सॉईल चार्जरची शेती.
आपण
शेती, हा, बरोबर बरोबर.
<laughs> तसं झालंय आता. जशी तुम्ही सॉईल चार्जरची शेती केली तर मनुष्य सक्सेस होणार,
सॉईल मुळे ना तुम्हाला सांगतो,
बिंदास.
बिंदास राहणार. तशी सरकारी नोकरी केली का कसा माणूस बिंदास राहतो, तशी सॉईल चार्जरची शेती जर केली तर माणूस बिंदास राहतो.
हा, तसंच आहे, बिंदास राहतं. आता तुमच्या मॉलमध्ये पण भरपूर नावं निघतात, म्हणजे टोटली पिकं तुमचे सगळे चांगले जातात.
हा सगळे तरकारी पिकं असतात आपली
कोबीचं काय सांगशील आता? तुमची कोबी किती 70 दिवसात का काही दिवसात निघते ती?
निघते. पण आपले आता जवळजवळ काल आपण मिटिंगला होतो ना आपण, तर 93 दिवसाचे, म्हणजे आज 94 दिवस आहे, 94 दिवस आहे, पण अजूनही काही प्रॉब्लेम नाही आला.
94 दिवस म्हणजे हाय तशीच आहे, हाय तशीच कोबी.
हाय तशीच आहे, हाय तशीच. हा, आणि गट्टा पण इतका घट्ट झालेला आहे ना.
हा हा हा
आता काय होतं, रासायनिक जर केली तर ती समजा तो 70-80 दिवसात ती काढायला म्हणजे पूर्ण प्लॉट संपत होता तसा.
हा, बर, हा,
तर आता आपले 93 दिवस झाले तरी अजून काय नाही, अजूनही 10-12 दिवस आपल्याला टेन्शन नाही.
बरोबर. टेन्शन नाही अजून, म्हणजे
हा, म्हणजे जरी दिवाळी संपली, बाजार वाढली तरी आपला माल जाऊ शकतो.
माल जाऊ शकतो, म्हणजे बिंदास झालेले तुम्ही.
टिकवायची क्षमता वाढते याच्यात कोणत्या मालाची.
आणि हा पुणे पट्टा झाला, शिवनेरी म्हणजे शिवनेरीचे आपण पायथ्याशी असं म्हटलं तरी चालेल.
पायथ्याशीच, हा पायथ्याशीच म्हणायचं.
म्हणजे हा भाग जर पाहिला आपण इथं एकदम सुजलम सुफलम आहे.
हा,
आणि त्याच्यामध्ये आज तुम्ही SCT वैदिकची शेती करताय, म्हणजे एक नैसर्गिक शेती करताय, प्रकृतीसोबत शेती करताय.
प्रकृतीसोबत
आणि प्रकृतीसोबत शेती करता तेव्हा तुम्हाला उत्पन्न पण त्याच पटीत निघणार आहे. म्हणजे आज तुम्हाला रोगाला कुठं बळी पडेल नाही, कुठं काही नाही, म्हणजे तुम्ही पोषणावरती काम केलेले.
नाही अजून. हा,
आता हे झाडं तुम्ही लावलेले याच्यामध्ये कोणते झाड आहे?
याच्यात बऱ्याच प्रकारची झाडे तशी.
31 प्रकारची आहेत.
प्रत्येक काय 21 प्रकारचे झाड आहे, 31 प्रकारचे झाड आहे.
31
म्हणजे टोटली तुम्ही घरी खाण्यासाठीच केलेले
हा,
घरी खाण्यासाठी, लोकांना
स्पेशल.
स्पेशल आपल्याला वर्षभर फळं खायला भेटले पाहिजे, आवडाच उद्देश आहे.
देण्यासाठी. आपल्याला आपलं आपलं खाऊन जर लोकांना जर देण्यासारखं वाटत, आम्ही लोकांना देऊ शकतो.
अरे बापरे, चालेल चालेल. आता तुम्हाला रोपाबद्दल जर शेतकऱ्यांना तुमचं जर मार्गदर्शन लागलं तर तुमचा एक मोबाईल नंबर सांगा ना.
माझं नाव अनिल दत्तात्रय हुले, मुक्काम पोस्ट नारोडी. माझा मोबाईल नंबर आहे 8600292961.
सर तुमचा सांगा.
बाबुराव हुले, 9421018145, मुक्तादेवी शेतकरी मार्गदर्शन केंद्र, नारोडी.
चालेल, ठीक आहे, धन्यवाद सर.
धन्यवाद सर.